नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये, Radha's Rasoi Ghar या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जो पदार्थ करून दाखवणार आहे हे चिंचेचं सार आहे. उत्तम लागतं, चवदार लागतं, कुठल्याही भाताच्या प्रकाराबरोबर हे छान लागतं आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये सुद्धा ह्याचा वापर केला तरी एकदम आपलं जेवण उत्तम होतं. तर पाहूया याची रेसिपी. खूप सिंपल आहे, सोपे पदार्थ आहेत, काही कष्ट लागत नाहीत. चला मग माझ्याबरोबर. तर रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. साधारण 1 ते 1.5 तास ही चिंच मी आधी भिजत घातली होती. चिंचेचं सार करण्याआधी ती चिंच थोडीशी खाऊन पाहायची, किती आंबट आहे, त्याप्रमाणे आपले पुढचे पदार्थ ठरतील. आता हे चिंच जी आहे आपण एकजीव करून घेऊ. हे पहा, ही चिंच आता बाजूला काढून टाकायची आहे. त्यानंतर आपण हे पाणी आहे हे पूर्ण गाळून घेतोय. 3 चमचे आपण गूळ घातलेला आहे, तो आता एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाबरोबर थोडीशी वाटल्यास थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता आंबटपणा जाण्यासाठी. आता आपण मस्तपैकी फोडणी करून घेऊया. साधारण 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. खमंग अशी आता फोडणी करून घेऊया. मोहरी टाकायची सुरुवातीला, नंतर जिरे, थोडेसे जिरे टाकूया आणि थोड्याशा मेथ्या टाकायच्या आहेत फोडणीमध्ये, चव छान लागते. आणि कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे, थोडीशी धनेजिरे पूड. आपण चिंचगुळाचे जे पाणी केलं होतं ते त्यामध्ये टाकूया. आता आपण चवीपुरतं मीठ घालतोय. उन्हाळ्याच्या जेवणामध्ये आंबट चिंबट खायला तर छान वाटतं, शिवाय हे एनर्जी आहे, याच्यामध्ये आपण गूळ पण घातलेला आहे, त्यामुळे एक तर चवीला छानच लागतं. हे जे सार तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून जेवताना जरी घेतलं तरी मस्त लागतं. तुम्ही एक साधारण सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता, अतिशय हेल्दी आहे. आता छान उकळी येऊ दे थोडीशी. आता आपण कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित उकळून घ्यायची आहे, मस्त लागते, त्यामुळे एकजीव होतील सगळे चव. मस्त उकळी येते आता, छान झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि खाली चिंचेचं सार काढून घेते.
तयार आहे आपलं चिंचेचं सार. नक्की करा, सोपी पद्धत आहे, करायला वेळ लागत नाही, चवीला छान लागते, त्यामुळे जरूर करा. साध्या भाताबरोबर आणि हे चिंचेचं सारसुद्धा मस्त लागतं. एन्जॉय करा. तुम्ही जेवायला घ्याल तेव्हा नक्की नक्की कुरडई तळा आणि चिंचेच्या साराबरोबर खाऊन पहा. तुम्ही मला नक्की सांगाल की मस्त लागते, त्यामुळे नक्की करा आणि माझं चॅनल पाहत राहा. त्यासाठी सबस्क्राईब करा Radha's Rasoi Ghar हे माझं YouTube channel. Thank you very much.